तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
प्रत्येक स्त्री ही कधी सरस्वती होते, आपल्या मुलांना शिकवते, लक्ष्मी बनून आपल्या घराचा प्रपंच चालवते, अन्नपूर्णा म्हणून आपल्याला खाऊ घालते, दुर्गा बनून शक्ती देते आणि वेळ प्रसंगी जर आपल्या परिवारावर काही संकट आलं तर काली सुद्धा बनते. उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, उपस्थित सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि बंधू भगिनींनो, आई फाउंडेशन मार्फत आज 10वी आणि 12वीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी जे यश संपादन केलं त्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला कार्य आपल्या भरतभाऊ पाटलांनी केलेलं आहे. अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. यामुळे विद्यार्थी विद्यार्थिनींना एक प्रोत्साहन मिळतं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांना बघून इतरही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असतील हे चांगल्या प्रकारे अभ्यास करून चांगले टक्के आत्मसात करतात. आज मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, सर्व विद्यार्थी असतील, विद्यार्थी असतील, आपण सर्व देशाचे उज्ज्वल भविष्य आहात.
आपल्याच शिक्षणावर पुढचं आपल्या देशाचं भविष्य, आपल्या देशाचा विकास अवलंबून आहे. म्हणून प्रत्येकाने शिक्षण घेतलं पाहिजे, उच्च शिक्षित झालं पाहिजे. कोणी डॉक्टर व्हायला पाहिजे, कोणी वकील व्हायला पाहिजे, विविध क्षेत्रात नाव कमवलं पाहिजे, आपल्या देशाची सेवा केली पाहिजे आणि आपण ज्या समाजात जन्मलो आहे त्या समाजाची सेवा केली पाहिजे. आपण सक्षम असेल तर आपल्या समाजात जे गोरगरीब विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्या सर्वांना आपण मदत केली पाहिजे. त्यांना सुद्धा शिक्षणासाठी आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. आणि आज आपल्या खेमराज भाऊंनी सांगितलं की 100% पैकी 80% आपल्या विद्यार्थिनींचा इथे जास्त समावेश आहे. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थिनींचा इथे अभिनंदन करतो, सर्व विद्यार्थिनींचे. आणि माझ्या भाषणात नेहमी सांगतो की बुवा, स्त्री शक्ती ही देवी स्वरूप आहे, कारण स्त्रीसारखं दैवत कुठेच नाही. संसारात वावरत असताना प्रत्येक स्त्री ही कधी सरस्वती होते, आपल्या मुलांना शिकवते, लक्ष्मी बनून आपल्या घराचा प्रपंच चालवते, अन्नपूर्णा बनून आपल्याला खाऊ घालते, दुर्गा बनून शक्ती देते आणि वेळ प्रसंगी जर आपल्या परिवारावर काही संकट आलं तर काली सुद्धा बनते. अशा रणरागिणींना मी सलाम करतो. आणि उपस्थित सर्व जे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, त्यांनाही सांगू इच्छितो की आपण आपल्या गावात, आपल्या क्षेत्रात प्रत्येक समाजातील घटकाला सोबत घ्यायचं आणि असा विकास करायचा की पुढचे 30 ते 35 वर्ष आपल्याला कोणी हलवू शकणार नाही. आणि आपल्या समाजासाठी आपण सर्वांना संघटित होणं एक गरजेचं आहे. मी आजपर्यंत पाहत आलेलो आहे की फक्त आपल्या समाजामध्येच आपण अजूनपर्यंत संघटित नाहीये. आपल्या समाजात जर कोणी पुढे जात असेल तर आपण त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे, त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पण अजूनपर्यंत तसं चित्र आता हळूहळू सुरुवात होते, आपल्या महिला भगिनींमुळे हे सर्व कार्य होतंय. आज आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही हो तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा?
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.